नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून बाधित शेतकऱ्यांना पैसे वाटप सुरू करण्यात आलेले आहेत. हेक्टरी बागायतीसाठी किती असणार आहे, त्यानंतर बहुवार्षिक पिकासाठी किती असणार आहे आणि त्यानंतर जिरायत पिकासाठी किती असणार आहे, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ही वाटप सुरू करण्यात आली आहे. पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून बाधित शेतकऱ्यांना चेकद्वारे पैसे देण्यास सुरू करण्यात आलेले आहेत. अवेळी पावसामुळे झालेल्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत वाटपास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला आहे. नोव्हेंबरमध्ये हा अवेळी पाऊस झाला होता. या पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानातून दिलासा म्हणून बाधित शेतकऱ्यांना आज प्रतिनिधित्व स्वरूपात धनादेश देण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये हेक्टरी कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपयांची असणार आहे हे सुद्धा तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. पूर्ण माहिती समोर देण्यात आलेली आहे. विधान भवनातील मंत्रिमंडळ सभागृहात झालेल्या या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, मुख्य सचिव असे विविध अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मित्रांनो, या उपस्थितीच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे ही रक्कम आता हा जो धनादेश देण्यात आलेला आहे कोणत्या लाभार्थ्यांना देण्यात आलेला आहे हे समजून घ्या. त्यानंतर प्रति हेक्टरी किती रुपयांची मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. नोव्हेंबर 2023 मध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची मदत संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर ऑनलाईन DBT पद्धतीने जमा केली जाईल. 3 हेक्टर क्षेत्र मर्यादेपर्यंत ही रक्कम दिली जाणार आहे. जिरायत पिकासाठी हेक्टरी जी मदत आहे 13,600 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे दिली जाणार आहे. बागायत पिकासाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे मदत दिली जाणार आहे. त्यानंतर बहुवार्षिक पिकासाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर मदत दिली जाणार आहे. मित्रांनो, 3 हेक्टरचा मर्यादा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे, म्हणजे 3 हेक्टरपर्यंत तुम्हाला ही मदत दिली जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती होती. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.